रायगडाच्या कार्यक्रमानंतर आता चैत्यभूमीवर पुन्हा भाषणावरून विसंवाद झालेला बघायला मिळाला. कार्यक्रम पत्रिकेत नाव असूनही शिंदे आणि अजितदादांना भाषण करण्याची संधीच मिळाली नाही. चैत्यभूमीवर फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांचीच भाषणं झाली. त्यानंतर चैत्यभूमीवर भाषण झालेलं नसल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चैत्यभूमीवर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला राज्यपाल सी पी राधाकृष्ण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रम पत्रिकेत देखील भाषणासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची नावं होती. मात्र अभिवादन कार्यक्रमानंतर थेट राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांचं भाषण झालं. त्यानंतर शिंदे आणि अजित पवार भाषणाची संधी देण्यात आली नाही. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेतली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदेंचं नाव कट झाल्यामुळे त्यांनी याबद्दल अधिकाऱ्यांना विचारणा केली. तेव्हा तुम्हाला भाषण नसल्याची कल्पना तुम्हाला देण्यात आली नव्हती का, असा प्रश्न केला. शिंदे आणि अजितदादाचं नाव असलेली कार्यक्रम पत्रिका काल बदलण्यात आली होती. कार्यक्रमानंतर अजितदादा थेट निघून गेले. तर कोणत्या अधिकाऱ्याने कार्यक्रम पत्रिका बदलली, शिंदे यांची चौकशी करत असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.